नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपण ज्यांचे नाम घेतो, ज्यांच्यावरची श्रद्धा आपल्याला संकटातून तारून नेते, तेच आहेत करुणाकर दीनवत्सल परमपूज्य श्री स्वामी समर्थ महाराज. स्वामींचे ते एकच वचन जे संपूर्ण जीवनाचे सार आहे. ते फक्त एक वाक्य नाही, ते साक्षात परब्रह्माचे भक्ताला दिलेले आश्वासन आहे. स्वामी म्हणतात, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. या वचनात किती मोठे सामर्थ्य आहे, किती मोठी शक्ती आहे. हे वचन म्हणजे भक्ताच्या जीवनातील तारक मंत्र आहे, ज्याचा जप करून भक्ताला सर्व संकटातून तारण मिळते. ही ती शक्ती आहे जी अंधाऱ्या वाटेवरही प्रकाश दाखवते, जी निराश माणसाच्या मनात श्रद्धा आणि आशेचा किरण पेटवते. जीवनात कितीही मोठे संकट आले, कितीही कठीण प्रसंग उभे राहिले, तरी या वचनात इतके सामर्थ्य आहे की ते आपल्याला पुन्हा उभं राहायला आणि निर्भयपणे जगायला शिकवते. स्वामींचे हे वचन म्हणजे एका आईच्या कुशीत घेतल्यासारखे परम समाधान आहे. जिथे भीती, चिंता आणि दुःख स्पर्शही करू शकत नाहीत, तिथे आहे फक्त परम शांतता आणि निस्सीम वात्सल्य. श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या भक्तांना सांगतात, काळजी करू नकोस, सर्व काही योग्य वेळी घडतं. हे जीवन म्हणजे कर्माचा आणि प्रारब्धाचा खेळ आहे. आपण अनेकदा अधीर होतो, तात्काळ फळाची अपेक्षा करतो, रडतो आणि तक्रार करतो. पण स्वामी मात्र शांत आणि स्थितप्रज्ञ राहतात, कारण त्यांना त्रिकाल ज्ञान आहे. त्यांना हे निश्चित ठाऊक आहे की आपल्या आयुष्यात घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीची एक यथायोग्य वेळ ठरलेली आहे. त्यामुळे जीवनात कितीही वादळं आली तरी केवळ श्री स्वामी समर्थ या नामस्मरणाचा आधार घेत राहा. स्वामींचे नामस्मरण म्हणजेच श्री स्वामी समर्थ हा तो तारक मंत्र आहे जी ढाल प्रत्येक दुःखापासून आपले रक्षण करते. कारण तारक मंत्र म्हणतो, अशक्य हि शक्य करतील स्वामी. स्वामींनी त्यांच्या भक्तांना वचन दिले आहे, माझा भक्त कधीच एकटा राहत नाही. आज आपण सगळेच आपापल्या परीने आयुष्यात काही ना काही लढा लढत आहोत, पण हे कायम स्मरणात ठेवा, ज्यांच्या ओठावर आणि अंतःकरणात श्री स्वामी समर्थ हे नाम निरंतर आहे, त्याच्या आयुष्यात अशक्य असे काहीच उरत नाही. स्वामींची कृपा म्हणजे शब्दातील प्रेम आणि दैवी आशीर्वाद, जो एकदा लाभला की ते आयुष्य आणि भक्ताला एक नवी प्रेरणा मिळते. शेवटी एवढंच सांगेन, कधीही हताश होऊ नका. स्वामींचे नाम घ्या, त्यांच्यावर पूर्ण श्रद्धा आणि विश्वास ठेवा आणि शांत चित्ताने आपले कर्तव्य करत राहा.
कारण जिथे मानवी बुद्धी, प्रयत्न आणि विश्वास संपतो, तिथूनच स्वामी लीला आणि स्वामींच्या सामर्थ्याचे चमत्कार सुरू होतात. श्री स्वामी समर्थ.